कसले भारी दिसतायत ग दोघं, एक नंबर. ही ती मुक्ता आजकाल खूपच छान दिसायला लागली ना, डाएट वगैरे करते वाटतं.
डाएट वगैरे काही नाही ग, तिच्या नवऱ्याच्या प्रेमाचं तेज आलंय तिच्या चेहऱ्यावर.
हो ना, तो पण कसला खुश दिसतो हिच्यासोबत. हॅशटॅग कपल नंबर
खूप छान झाली आहे मेहंदी, तुमच्या हातावर खरंच छान दिसतेय. कसं आहे ना मुक्ता, मला आवडणारी, माझ्याकडे असणाऱ्या आणि माझ्याकडे येणारी प्रत्येक गोष्ट ना युनिकच असते. सो हेही मस्तच असणार आहे, त्यात एवढं एक्साइट होण्यासारखं काहीच नाही. एक जुना कपडा मिळेल का? ए- एक मिनिट हा. एक एक मिनिट, कशाला हवाय हा कपडा? हा वापरलेल्या गोष्टी मी वापरत नाही हा, ती सवय ना हिला आहे. आपल्याकडे ना टिश्यू बॉक्स आहे, मी टिश्यूज वापरते, यूज अँड थ्रो.
सागर, एक मिनिट, एक मिनिट.
कमाल आहे तुमची मुक्ता. नाही, मी हातच जोडलेत आता तुमच्या पुढे. तुम्ही तिचं इतकं बोलणं कसं सहन करता? ती तुमचा अपमान करत राहते आणि तुम्ही काहीच रिॲक्ट करत नाही. आत्ता पण तुम्ही तिची मदतच करायला गेला होतात ना, हे फरक पडला? दरवेळी हेच होणार आहे. तुम्ही सावनीची कितीही मदत करायला जा, काहीही उपयोग होणार नाहीये. तिला जसं वागायचं तसंच वागणार आहे ती, कळतंय का तुम्हाला? हो, कुठून येतात एवढे पेशन्स तुमच्यात?
शांत व्हा, मोठा श्वास. नाही हो माझ्यात पेशन्स, मलाही तिचा खूप राग येतो.
मग
आता हे काही फंक्शन संपू देत ना, मी त्याची वाट बघते. आणि एकदा का लग्न करून ती तिच्या घरी गेली, सुखाने नांदायला लागली की आपण मोकळे. आणि मग आपण मिहीर आणि मिहिकाच्या लग्नात कॉन्सन्ट्रेट करायला मोकळे होऊ.
आणि तोपर्यंत हे
तोपर्यंत सोडून देऊया ना, नाही मनाला लावून घ्यायचं. तिला काय बोलायचं ते बोलू दे, इग्नोर करूया आपण. सागर ऐका ना, चला ना, आलोच आहोत तर काहीतरी खाऊया ना छान.
आईच्या घरी आलं की बरोबर भूक लागते ना तुम्हाला, जसं की इथे खायलाच मिळत नाही तुम्हाला.
सागर कोळी. अरे, <laughs> I can't believe दिस. म्हणजे तू इथे सावनीच्या मेहंदीच्या कार्यक्रमाला आलास. मॉडर्न विचारांचा आहे सागर तू. हं?
एक करेक्शन, मी नाही, तुम्ही इथे आलात माझ्या सासरी. तुमचे सगळे लग्नाचे फंक्शन्स इथेच होणार आहेत ना? आता तुमच्यासारखी माणसं इथे येणार म्हटल्यावर मला लक्ष तर ठेवावंच लागेल.
कारण माझं घर आहे ना. म्हणजे तू माझ्यावर लक्ष ठेवतोयस का तुझ्या एक्स बायकोवर? अजूनही तू तिला एक्स मानतोस की नाही? ठीक आहे, पण आज चिडूया नको का? आज सावनीचा फार महत्वाचा मोठा कार्यक्रम आहे मेहंदीचा. मूड खराब करायला नको तिचा. तू पाहिलं सावनी किती लकी आहे ती? तिच्या होणाऱ्या नवऱ्याचं नाव तिच्या हातावर आहे आणि तिचा एक्स नवरा दारात उभा आहे. दारातच तर जिंकणं काय असतं ते बघून. तुझी एकेकाळची लाडकी बायको माझ्याकडे अनऑफिशियली आली होती आणि आज ती ऑफिशियली माझी होणार.
म्हणजे माझं एकेकाळचं बॅड लक आता ऑफिशियली तुझं होईल असं म्हणायचंय का तुला? चांगला बिझनेसमॅन होतास रे, पण आजकाल खूप घाट्याचे सौदे करतोस. काय मिळालं हे सगळं करून? सावनी तुझ्याकडे आली म्हणजे माझं बॅड लक, माझा बॅड पॅच, माझी पनवती तुझ्याकडे आली. पण माझी संपत्ती, माझा आनंद, माझं सुख, माझी दोन मुलं, त्यांना नाही तुझ्याकडे येऊ शकलास. सई कायद्याने माझ्याकडे आली आणि आदित्य मनाने. Thanks to Mukta. So तुझ्या या लग्नासाठी कॉंग्रॅच्युलेशन्स.
Thank you. पण तुला एक लक्षात येते का सागर, आपण सगळं शेअर करतो. म्हणजे तुझी एक्स बायको, तुझं ऑफिस, तुझा मेवणा आणि आता तुझी मेवणी सुद्धा.
हर्षवर्धन,
ह्याच्या पुढे बोलताना जरा विचार करूनच बोला.
सॉरी सॉरी, म्हणजे मला अगदीच तसं म्हणायचं नव्हतं. काय सागर, मी का तुझी मेवणी आहे, आता ती माझीही मेवणी होणार आहे. म्हणजे आपलं शेअरिंग आता इथपर्यंत गेलंय.
माझी बहीण आहे ती, आणि तिच्याकडे जर वाईट नजरेने बघायचा प्रयत्न केलात ना तर सोडणार नाही मी. तिच्यावर लक्ष असतंच माझं. ह्याच्या पुढे तुमच्या वागण्यावरही बारीक डोळा असेल. तिच्या केसांना जरी धक्का लागला ना तर आणि राहिला प्रश्न आता सागर बरोबर शेअरिंग करण्याचा. अनफॉर्च्युनेटली तुमच्या आयुष्यातली माणसं सारखी आहेत, पण प्रत्येक गोष्ट सागरना तुमच्याबरोबर नाही शेअर करता येणार. बेसिक्स मध्येच फरक आहे ना. आता सागरमध्ये जो समजूतदारपणा आहे तो तुमच्यात कसा येईल? आणि सागरने ती गोष्ट तुमच्याबरोबर शेअर करायचा विचार केला तरी पण तो आणता नाही येणार ना, कारण मुळातच नाहीये. सागर ज्या पद्धतीने नाती जपतात ना ते तुम्हाला या जन्मात तरी जमेल असं मला वाटत नाही. आणि सागरच्या मनाचा मोठेपणा हा तुमच्यात कधीच नाही येऊ शकत. याच्या पलीकडे त्यांच्यातली लॉयल्टी, त्यांच्यातला डिसिप्लिन, नात्यांची समज, लिस्ट मोठी आहे ऍक्च्युली. त्याबद्दल जर मी आता इथे सांगायला बसले तर तुमच्या होणाऱ्या बायकोच्या मेहंदीचा कार्यक्रम संपून जाईल. मग तुम्हाला इथूनच परत जायला लागेल. म्हणजे गेला तरी आमची काही हरकत नाहीये. जाताय? चप्पल घराच्या बाहेरच काढून जाल.
काय म्हणालात तुम्ही?
चप्पल बाहेर काढून जा.
ती नाही, हर्षला आता माझ्याबद्दल म्हणालात ना, अहो माझ्यातला चांगुलपणा, माझ्या गुणांची लिस्ट खूप मोठी आहे. खरंच
खूप. ते तर त्यांना सांगायला, तुमच्यात कुठले एवढे गुण? तुम्ही तर कायम माझ्यासाठी कडू कोळीच राहणार आहात.
अच्छा, बरोबर आहे. ते म्हणतात ना, निंदकाचे घर असावे शेजारी, आणि मी तर काय शेजारच्याशीच लग्न केलंय. घ्या पाहून घ्या, चला.
एक मिनिट एक मिनिट, माझा फोन राहिलाय घरी, तुम्ही वा पुढे, मी फोन घेऊन येते.
चला मी पण येतो.
तुम्ही काय मागे मागे येणार आहात आता?
हो, तुमच्याशिवाय काय करू त्या माणसामध्ये?
चला.
आणि आईने ऑमलेट पाव बनवलाय, मी खाऊन घेतो, चला.
हा, आईच्या हातचं खायचं असलं की लगेच भूक लागते नाही का? चला चला.
ए, माझा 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 बरं, तिचा घे. हर्ष, बेबी, काय करेक्ट टाइमला आलायस तू. हे बघ, माझी मेहंदी सुद्धा जस्ट झाली आहे. छान आहे ना? हे बघ, बघ, मी ना एच काढलाय, एच फॉर हर्षवर्धन. <laughs> छान आहे ना? जिने ही मेहंदी काढली आहे ना, ती मेहंदी आर्टिस्ट या सिटीतली सगळ्यात बेस्ट मेहंदी आर्टिस्ट आहे. आणि ती मला म्हणाली की जे डिझाईन्स तिने माझ्या हातावर काढलेत ना, ते तिने आतापर्यंत कुणाच्याच हातावर काढले नाहीयेत. सो it's exclusive, एकदम युनिक. आणि एवढंच नाही हा, मी सुद्धा सजेस्ट केलं तिला की ही डिझाईन काढ, इथे हार्ट काढ आणि मग एच काढ. <laughs> म्हणून माझी मेहंदी ना एकदम युनिक आहे, जस्ट लाईक अस. म्हणजे आपलं प्रेमही युनिक आहे, माझी मेहंदी युनिक आहे, आणि आता आता आपला संसार सुद्धा युनिक होईल, हो ना? आणि तुझ्या नावाची मेहंदी लावली आहे म्हटल्यावर ती रंगणारच. So so sorry,
काय मूर्खपणा आहे हा सावनी, माझा महागाचा कुर्ता खराब करून टाकलास तू.
I am really sorry Harsh.
नाही नाही सावनी, तुझं आहे ना नशीबच खराब आहे. तुझ्या बरोबर कधीच काही चांगलं होऊच शकत नाही.
Harsh, Harsh please please चिडू नकोस प्लीज. मी मी त्या मेहंदी आर्टिस्टला पुन्हा बोलवते. She she will fix it.
काय काय करणार आहे ती? हा हा कुर्ता साफ करून देणार ती? सगळा मूड खराब करून टाकलाय माझा. मी आलोय तर मला कुणी welcome करायला नाही, हा चहा पाणी ड्रिंक ऑफर करायला कुणी नाहीये. आणि ही ही मुलं इथे काय हिंडताय? प्लेग्राऊंड आहे काय हे? त्यांना एखाद्या रूम मध्ये बसवायचा शांतपणे, कुणीतरी अटेंड करायचं त्यांना, व्हिडिओ गेम द्यायचा त्यांना. आणि हे हे जे काही फंक्शन आहे ना ते कंडक्ट करायला पण कुणी नाहीये इथे. नाही सावनी, मला असं वाटतं ना, ही ही तुझी मुलगी आहे ना, ती स्वतःहून आलेली नाहीये, तिला कुणीतरी पाठवलेलं आहे हे तुझी मेहंदी आणि हे फंक्शन खराब करायला.